राम राम मंडळी मंडळी स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा हा आता विकला विकला आहे, हे तर सर्वांच्या समोर आलं आलंच आहे. पण या विक्रीनंतर सर्जा प्रेमी असतील, विठ्ठल नाना प्रेमी असतील, स्वर्गीय रणजित सर निंबाळकर हे प्रेमी असतील, यांचं मत काय आहे? क कारण सर्जा विकला ही बातमी समोर आल्यापासून यूट्यूब पूर्ण हादरलेला आहे. यूट्यूबवर नवीन नवीन नवनवीन व्हिडिओस येतात, बाईट्स येत आहेत आणि अ, त्या व्हिडिओला कमेंट्स येत आहेत. ग्रुपवर सुद्धा चर्चा आहे, चालू आहे. आज अ, अ, स सर्वजण स्वतंत्र आहेत, ज्याला त्याला आपलं मत मांडण्याची अ, अधिकार आहे, हक्क आहे. मग सर्जाप्रेमींनी काय नक्की कमेंट केल्या आहेत, त्यांचं म्हणणं काय आहे, प्रत्येक सर्जाप्रेमींची इच्छा काय आहे, हे आपण या व्हिडिओ मार्फत पाहूया. तर हे व्हिडिओ शेवट शेवट पण नक्की बघा आणि या सर्जाच्या विक्रीबद्दल तुमचं मत काय आहे हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, सर्जाची विक्री झाली, आता सर्जा दुसऱ्या नावाने पळेल. पण जर तुम्ही सर्जाची खरेदी झाल्यापासून ते विक्रीपर्यंत पाहिलं तर सर्जा जेव्हा जेव्हा विठ्ठल नानांच्या नियोजनात पळत होता तेव्हा सर्जा रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल नाना बोतकर यांच्या नावावरतीच पळत होता. त्यामुळं असं सांगितलं जातं की सरांनी यासाठीच विठ्ठल नानांकडे बैल दिला होता की काही जरी झालं तरी विठ्ठल नाना सर्जाला विकणार नाहीत. कारण विठ्ठल नानांचा आणि सर्जाचं एक वेगळंच नातं तयार झालं होतं. स नानांचं सर्जावरती जीवापाड प्रेम होतं. ते त्याच्यासाठी नवनवीन टॉपचे पैरे करत होते, चांगले नियोजन करत होते आणि गोला गुलालात कंटिन्यू होता, एक नंबरमध्ये होता. आणि जर त्यानंतर नियोजन बदललं आणि ते वैभव कदम यांच्याकडे गेले तेव्हापासून जर सर्जाचा तुम्ही प्रवास पाहिला तर कुठेतरी सर्जा गुलालापासून वंचित होता हे आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि सर्जा विठ्ठलनानांच्या दावणीवरून गेला तेव्हापासून आत्ता जरी तुम्ही पाहिलं तरी विठ्ठलनाना सरांच्या नावासाठीच बैल पळवते पळवत आहेत. मग नागे असेल, अजून किंवा बादला असेल, अशा नवनवीन खरेदी करतायत. विठ्ठलनाना आजही सरांचं नाव या बैलगाडा क्षेत्रात टॉपवरती ठेवण्याचा प्रयत्न करतायत. त्यांचा स्वतःपेक्षा जास्त विठ्ठलनानांवरती विश्वास होता आणि ते विठ्ठलनानांना या बैलगाडा क्षेत्रातील कृष्ण समजत होते. मग विठ्ठलनानाकडून सर्जा गे गेल्यानंतर आता एकच प्रश्न उरतो की खरंच सर्जाची विक्री करायची गरज होती का? कारण रणजित सर निंबाळकर एवढे मोठे गाडा मालक, त्यांनी त्यांच्या माघारी काहीच कमवून ठेवलं नसेल का? कारण असं सांगितलं जातं की सर्जाची फक्त आणि फक्त पैशासाठीच विक्री झालेली आहे. तर मित्रांनो, हे ज्यांच्याकडे विक्री झा विक्री झालेली आहे त्यांचं नाव त्यांचं नाव आहे पैलवान अभिजित पवार फलटण, जयेश पवार फलटण यांनी ही विक्रमी खरेदी म्हणजेच एकसष्ट लाखाला झालेली आहे.
सर विठ्ठलाकडून सर्जाला आणला आणला होता तेव्हापासूनच सर्जाची विक्रीचा प्रयत्न चालू असणार असं मला तर वाटतंय. आणि हे अभिजित पवार फलटणकर आहेत, हे सुद्धा एका टॉपच्या बैलाच्या खरेदीचा शोधात होतेच आणि त्यांनीच या सर्जाला खरेदी केली. त्यांच्या म्हणण्यानुसार बरेच दिवस मी एका टॉपच्या खरेदीच्या शोधात होतो आणि सर्जाची विक्री चालू आहे असं सर्जाची खरेदी केली, कारण सर्जा हा टॉपचा नंदी आहे आणि तो वेगाचा शेवट आहे आणि वेगाचा शेवटच राहणार आणि आम्ही नक्कीच त्याला टॉपच्या पायऱ्यातच पळवण्या पळवण्याचा प्रयत्न करणार. कारण सरांची सुद्धा इच्छा होती की सर्जा हा नेहमीच टॉपच्या पायऱ्यात पळावा आणि गुलालात राहावा. आम्ही सुद्धा सर्जाला गुलालातच ठेवू. आमचं एक जुनं आणि अनुभवी घराणं आहे. आमच्याकडे सुद्धा शर्यतीची बैलं होती, पण म्हणावं तसं नाव होत नव्हतं, त्यामुळेच आम्ही सर्जाची खरेदी केली. आणि दुसरं म्हणजे आपला आपल्या तालुक्यातला बैल आपल्याच तालुक्यात राहावा आणि आपल्या तालुक्याचं नाव असंच टॉपला जावं हे आमची सुद्धा इच्छा होती. त्या स नावा तालुक्याच्या नावासाठी सुद्धा आम्ही सर्जाची खरेदी केली आहे. तरी नक्कीच सर्जाप्रेमींना आम्ही नाराज कर करणार नाही आणि टॉपच्या नियोजनात गुलालातच ठेवू सर्जाला. तर मित्रांनो, यावरती तुमचं मत काय कमेंट करून नक्की सांगा. आणि जे झालं गेलं ते विसरून आता जे सर्जाचे नवीन मालक आहेत अभिजित प पवार फलटणकर यांना सुद्धा तेवढंच प्रेम द्यावं असं मला तर वाटतंय. आणि सर्जा शेवट शेवटपर्यंत आपल्याला गुलालातच दिसावा आणि दिसेलच. आणि सर्जा नेहमी नेहमीच आपल्या मैदानात दिसावा हेच आपली इच्छा आहे. मग तो शेवटी चालायचं आता. मला तर वाटतंय सर्जा सर्जाचे दिवस स्वर्गीय रणजित निंबाळकर आपल्यातून गेल्यापासूनच वाईट दिवस चालू झालेत. पहिल्यांदा विठ्ठलाकडे होते, त्यानंतर त्यांची दावण बदलली, वैभव कदम यांच्याकडे आला आणि आता दावण बदलली अभिजित पवार फलटणकर यांच्याकडे. पण आता एवढीच इच्छा आहे की सर्जा शेवटपर्यंत इथेच राहावा आणि जर दावण बदललीच तर नानांकडे जावा. आता म्हणजे अजून किती दिवस असंच सर्जाचे दावण बदल बदलत राहणार हा देखील प्रश्न आहे. पण मला तर वाटतं की शेवटपर्यंत सर्जा इथंच राहावा. आता देव सर्जाची बदल दाव दावण बदलू नये असं मला तर वाटतंय. आज जर सर असतेच तर सर्जा नक्कीच मोठ्या टॉप म टॉप नियोजन पाहताना पाहायला मिळाला असता, रोज गुलाला दिसला असता, नवीन नवीन बिनजोड आपल्याला टॉपच्या पाहायला मिळाल्या असत्या. कारण सर्जा होत सर होते तेव्हा आपण पाहिलंच, सर्जा बिनजोडला सुद्धा हवा करत होता, घाटावर सुद्धा हवा करत होता. आत्ता सावली देसाई टॉपचं मैदान झालं, पण या मैदानात सर्जा आपल्याला पाहायला मिळालं नाही.
तर एवढीच इच्छा आहे की आता सर्जाच्या मालकांकडे गेलेला आहे तिथेच सुखी राहावा आणि जे सर्जाप्रेमी आहेत यांनी सुद्धा जे झालं गेलं विसरून या नवीन मालकांना तेवढंच प्रेम द्यावं, तेवढंच त्यांना सुद्धा साथ द्यावी, एवढीच सर्जाप्रेमींकडे इच्छा असेल. तर मित्रांनो, सर्जाची विक्री यावरती तुमचं मत काय कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटसह भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.